सातपूर शिवाजीनगर भागातील धर्माजी कॉलनीतील एका बांधकाम साईटवर इमारतीला पेंटिंगचं काम करणाऱ्या दोन कामगारांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की धर्माजी कॉलनी येथील मधुलक्ष्मी या खाजगी बांधकाम साईटवर इमारतीला अकरा फेब्रुवारी रोजी श्रमिक नगर येथे राहणारे तेहतीस वर्षीय तुळशीराम माळी हे लाकडी झुल्यावर बसून पाचव्या मजल्यावरील बाहेरच्या बाजूला पांढरं रंगकाम करत होते. तर मूळचा बिहार येथील सध्या श्रमिकनगर येथे राहणारा सव्वीस वर्षीय विवेक कुमार यांनी झुल्याची दोरी पकडली होती. दरम्यान विवेक कुमारच्या हातून सुटल्याने तुळशीराम हे खाली जमिनीवर पडून गंभीर जखमी झाले, तर वरून पडल्याने विवेक कुमार याचा जागेवर मृत्यू झाला. दरम्यान खाजगी रुग्णालयात उपचारादरम्यान तुळशीराम माळी यांचाही दुसऱ्या दिवशी मृत्यू झाला. या घटनेनंतर गंगापूर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे आणि या ठिकाणी कामगारांसाठी हेल्मेट, जॅकेट, अन्य सुरक्षा साधनांसह इमारतीला कुठलीही जाळी नसल्याचं दिसून येत आहे. कामगार उपायुक्त कार्यालयाच्या वतीनं या घटनेची सर्व चौकशी करण्यात येणार आहे. N C N न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.